कपाळावरती कुंकू असावं. आता आता तर मायक्रोस्कोप लावून जरी शोधलं तरी सापडणार नाही. काय कुंकू? आधी रुपया एवढं कुंकू होतं एखाद्या मायमाऊलीच्या कपाळावर, म्हणून म्हातारा शंभर वर्ष एकशे दहा वर्ष जगत होता. आता टिकली टिकली तर टिकली, नाही तर हुकली. तसं नवरा टिकला तर टिकला, नाही तर दिला घटस्फोट. काढली टिकली, चिपकवली बाथरूमच्या भिंतीला. काढली टिकली, काढली टॉयलेटच्या भिंतीला. काढली टिकली, चिपकवली आरशाला. तुम्ही लक्षात घ्या मायमावल्यांनो, तुम्ही तुमचं कुंकू, तुमचं सौभाग्य कुठेही चिपकवताय ना, शब्द लक्षात घ्या. तुम्ही तुमचं सौभाग्य कुठेही चिपकवताय म्हणून तो बिचारा तुमच्याकडे न येता दुसरीकडे जाऊन चिपकतोय. हे त्रिकालाबाधेचं कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल. सौभाग्याचं लेणं का म्हटलं गेलं कुंकवाला? ही कथाच अशी आहे की याच्यामध्ये आपल्या जीवनावरती लिहिलेली आहे, बाहेर जाण्याची गरजच नाही. आपण काय आहोत हे दाखवून देण्यासाठी कथा आहे. देव काय आहे हे दाखवण्याची गरज नाही, तो काय आहे हे आपल्याला माहिती आहे. पण आपण स्वतः किती आणि आपली ऐपत, आपली अवकात किती आहे हे दाखवून सांग दाखवून देण्यासाठी पण कथा आहे. कुंकू आल्या गेल्या अन टिकली वाल्या आल्या, या बाथरूमच्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. त्या राहिल्या. कोण झाल्या? या सुवासिनी वडाच्या झाडाला पूजा मारताय आणि त्या बाथरूमच्या भिंती त्या बिचाऱ्याच्या समोर बोमलताय, तुझी सुवासिनी गेली तिकडे. सौभाग्य आहे महाराज. सौभाग्याचं लेणं लावून कथेला या पदर डोक्यावर असावा, आसन घरून आणावं. कथा वक्ता प्रवक्ता ज्यावेळेस कथेच्या व्यासपीठावर येणार आहे त्याच्या अगोदर येऊन बसावं. तो येत असताना सोबत आई भगवती असेल, श्रीहरी कृष्ण असेल, वाङ्मय रूप आईचं ग्रंथासमान असेल तर त्यांचा प्रणाम करावा, त्यांचं उभं राहून वादन सत्कार करावा, ब्रह्मचर्य व्रताचं पालन करावं. घरी काळ्या पिशव्या आणू नये. येतात का काळ्या पिशव्या? खूप स्लोली झालं झालं पण स्लोली झालं म्हणजे येतात, अशातला भाग नाही ना.
येतात का? नाही. बरं आहे, तेवढं तरी बरं. बरं मला एक सांगा, कथा ऐकण्यासाठी प्रथम श्लोक घेतला तो म्हणजे गुरुर् ब्रह्मा. गुरु केलाय का हे फार महत्वाचं आहे. हात वर करा बरं की किती मायमाऊल्यांनी गुरु केलाय किंवा तुळशीमाळ ग्रहण केली. मायमाऊल्या असतील, पुरुष मंडळी असेल, अगदी हात वर करा, हात मुडलेला नाही आपला. केलाय? बरं, बाकीच्यांनी का नाही केलाय? चालतं का? नाही ना? बरं, एक छोटासा दृष्टांत सांगतो. गावामध्ये भटकं कुत्रं आहे, गावामध्ये भटकं कुत्रं आहे. कदाचित समजलं त्यांना समजेल. ते गावात फिरणारं भटकं कुत्रं, त्याच्या गळ्यामध्ये पट्टा नाही, त्याच्या गळ्यात बेल्ट नाही, त्याला कोणीही येत आहे दगड मारताय, हाकलतंय, ते गटारीत बसतंय, नाल्यात बसतंय, घाण खातंय, शेण खातंय. समजतंय ना? ते शेण खातंय, त्याच्या गळ्यात पट्टा नाही, त्याला कोणी मालक नाही. त्याच्या हातात जर जर मालकाच्या हातात त्या कुत्र्याची दोरी असती तर ते काय झालं असतं? व्ही आय पी कुत्रं झालं असतं. त्याची ट्रीटमेंट कशी झाली असती? त्याला कार्निवलचं पेडिग्री खायला भेटलं असतं, त्याला पेडिग्री कंपनीचे बिस्किटं खायला भेटले असते, त्याला सकाळ संध्याकाळ टॉनिक, इंजेक्शन, औषध पाणी त्याचं झालं असतं. का? जर त्याच्या गळ्यात पट्टा असता तर, त्याच्या गळ्यातली दोरी त्याच्या मालकाच्या हातात असती तर. मग ज्याच्या गळ्यामध्ये पट्टा आहे त्याच्या हाताची दोरी, त्याच्या गळ्याची दोरी मालकाकडे, आणि ज्याच्या गळ्यात नाहीये त्याची दोरी, त्याची दोरी कोणाकडे? त्याची दोरी दारूच्या अड्ड्यावर आहे, त्याची दोरी जुवा, जुगार, पैसा, व्यसन, अधोगामी मार्ग, व्याभिचार यांच्या हातात आहे. म्हणून गुरु करणं, कुणाला तरी मालक बनवणं हे गरजेचं आहे. तुम्ही जगाचे नाही, तुम्ही चार भिंतींचे अध्यक्ष होऊ शकता. लक्षात घ्या, तुम्ही मंदिरात बसलेल्या देवाचे अध्यक्ष कधीच नाही होऊ शकत. तुम्ही मंदिराच्या चार भिंतींचे अध्यक्ष होऊ शकता, पण तुम्ही डोकं मात्र फोडणारे त्या देवाच्या भगवंताच्या चरणाशीच की देवा तुझ्याशिवाय आम्हाला कुणीच नाही. ही परिस्थिती, या अशा परिस्थितीमध्ये श्रीमद देवी भागवताचं श्रवण करावं असं सूतजी शौनकादिक ऋषींना सांगतात. शौनकांचा पुराण संबंधी सूताला प्रश्न, शौनकजी विचारतायत की पुराणाबद्दल आम्हाला काहीतरी माहिती सांगा.
फार सुंदर अशी माहिती ते देतात. देवी भागवताचं थोडक्यात वर्णन करा, ही फार सुंदर कथा आहे. देवी भागवत काय आहे याचं थोडक्यात वर्णन. सुतांनी बोलायला सुरुवात केली. ते म्हणतायत, अहो मी खरोखरच धन्य आहे, मी भाग्यवान आहे, कारण की तुमच्या तुम्हीच माझ्याकडून वेद प्रसिद्ध पुराण कथा ऐकण्याची इच्छा व्यक्त करत आहात. शौनक आदी ऋषी सूतजींना म्हणतात ते असं, मी आता सर्व श्रुती समत सर्व शास्त्रांमधील श्रेष्ठ असे पुराण कथन करतो. सूतजी कथा सांगायला लागलेत आता. भक्तियुक्त मनाने आणि वेद गुणांनी असे देवी पुराण मी सविस्तर पुराणे तुम्हाला सांगतो. त्या देवीच्या पदकमलांचं ध्यान मुनी नेहमीच कर, मुनी म्हणजे ऋषीगण, साधू संत नेहमी करतात आणि ब्रह्मदेवासह सर्व देवगण सेवा करतात. तिचे पदकमल मुक्तिदायक आहे. तिलाच वेदांनी आद्य व पराविद्या असं नाव दिलेलं आहे. ती भवानी आहे, ती सर्वाज्ञ आहे आणि सर्व बंधनं तोडणारी आहे. सर्व आशयांमध्ये तीच आहे. तिला दुरात्मा लोक जाणूच शकत नाही. दुरात्मा म्हटलं गेलंय जे आई भगवतीचं नामस्मरण करत नाही. मी एका शब्दात तुम्हाला बोलून गेलो, एक लोटा जल सब समस्या का हल, हजारो मन में छल, कैसे मिलेगा फल. तुम्ही भगवंताला आपलंसं मानतात. तुम्ही ज्या महादेवांवरती लोटा घेऊन पाणी चढवायला जातायत ना, ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सुद्धा आई भगवतीकडे परमिशन मागतायत. ती एवढी मोठी आहे, ती त्यांची आई आहे. तुम्ही सहज म्हणताय आम्ही पशुपतीनाथांचे उपवास करतोय, आम्ही श्रावण धरतोय. तुम्ही अकरा महिने एका जीवाची हत्या करून खाताय आणि पशूंना मारून खाताय आणि नंतर पशूंच्या नाथांचे, पशुपतीनाथांचे उपवास करताय. कस काय तुम्हाला फळ मिळेल? हा विचार, ही समज कधी आली का आपल्या मनात? हा विचार कधी आपण करतो का? नाही करत. वेद, पुराण, शास्त्र, इतिहास, उपनिषद, अठरा पुराण, अठरा उपपुराण, कुठल्याच पुराणामध्ये सांगितलं नाही की तुम्ही जीव हत्या करा, तुम्ही कोंबडा मारा, बकरी मारा, बोकडं मारा, याच्याने तुम्ही गोंधळ घाला, जागरण करा, तुम्ही त्यांचा बली भगवतीला द्या. साफ खोटं आहे.
असं कुठल्याच ग्रंथात लिहिलं नाही की त्या ग्रंथामध्ये की आई भगवतीला बली दिल्या गेली नाही. बली देणे म्हणजे तुमच्या जवळ जे आहे ते तुम्ही तिला द्या, त्याचा अंगीकार तुम्ही सोडून तिला स्वीकृती द्या की आई माझं हृदय तुझं आहे, त्या हृदयात तू आहे, महादेव तुम्ही आहात, श्रीरामजी तुम्ही आहात, कृष्ण तुम्ही आहात, राधाराणी तुम्ही आहात. कधी विचार येतच नाही. या हृदयात एकमात्र आहे. आणि हे सगळं जरी नसेल माय माऊल्यांनो, नारी धर्म शिकवतो, देवालाही मानण्याची गरज नाही. देवापेक्षाही मोठं असेल तर ते पतिव्रता धर्माचं पालन म्हणजे आपल्या पतीला आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवणे, इतर पुरुषाकडे न बघणे, हाही सुद्धा एक देवाची पूजा करण्या इतपत योग्य धर्म आहे. याला सुद्धा धर्म म्हटलं गेलं. महाराज, आद्य व पराविद्या तिला असं नाव आहे. सर्व बंधनं ती तोडणारी आहे, सर्व आशयांमध्ये तीच आहे. तिला दुरात्मा, जे दुरात्मा आहे ना, दुरात्मा म्हणजे चुकीचे लोक, जे चुकीचे आहेत ते कधीच तिला जाणू शकत नाही, तिला ओळखू शकत नाही. पण साधू मात्र तिच्या ध्यानात साक्षात तिला दिसतात. आपलं त्रिगुणात्मक शक्तीने या सत व असद्रूप जगाची निर्मिती करते, रक्षण करते आणि कल्पांताचा वेळी ती संहार सुद्धा करते, स्वतःमध्येच रममाण होते. अशा त्या सर्व विश्वाच्या मातेला मी मनापासून वंदन करतो. आई भगवती सीतेला, राधाराणीला, आई भगवती महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मीला मी वंदन अभिवादन करतो. असं श्री वेदव्यासजी महाराजांचे शिष्य सूतजी सनकादिक ऋषींना सांगतायत, शौनकादिक ऋषींना सांगतायत. असं मत आहे की ब्रह्मदेव या सृष्टी रचना करता आणि वेदांती वेदांती पुराणिक सुद्धा तसेच मानतात. परंतु ब्रह्मदेवाची उत्पत्ती तर विष्णूच्या नाभीपासून झाली, त्याच्याच प्रेरणेने ब्रह्मा सृष्टी निर्माण करतात. याचाच अर्थ ब्रह्मदेव स्वतंत्र नाही. बरं, विष्णू स्वतंत्र म्हणावे तर तो सुद्धा प्रलयकाळी शेषावरती निजतो. जेव्हा प्रलय होतो, सृष्टीचा संहार होतो, तेव्हा विष्णू सुद्धा शेषावरती निजतात. बालकाचं रूप घेऊन. पिंपळाच्या पानावरती तुम्ही बहुतांश वेळा एक बालक बघितला असेल. बघितलाय का कोणी? सर्वांनी बघितलाय. तो बालक साक्षात विष्णू आहे. मग तो बालक जो आहे त्याला दुग्धपान कोण करवतं? तर ती आई भगवती परांबा शक्ती आहे.
आणि तो निजतो म्हणजेच शेषाचा आधार घेतो, तर मग त्यालाही स्वतंत्र म्हणता येणार नाही. आता तो एक नर्व महासागर आहे, तो रस स्वरूप आहे व आधारासाठी काही पात्र नसेल तरीही तोही राहू शकत.